भागवत. सत्सद विवेक बुद्धीच्या माध्यमातून, नैतिकतेच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण सामाजिक परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस क्रांतिकारी विचार मांडले जातात आणि सामाजिक विद्रोह केला जातो. अगदी त्याचबरोबर संत परिसा भागवतांच्या संपूर्ण अभंगामधील जर का आपण संवाद रचना बारकाईने पाहिली तर त्यातील क्रांतिकारक विचार आणि त्याचबरोबर त्यामधला सामाजिक आशय हा आजही मला तितकाच महत्त्वाचा वाटतो. संत परंपरेच्या उभारणीमधील संत परिसा भागवतांचं जे स्थान आहे ते संत परिसा भागवतांचं स्थान हे त्यांच्या बंडखोरीच्या माध्यमातून स्पष्ट होतं. म्हणून तीच बंडखोरी मांडण्यासाठी तुमच्या सगळ्यांसमोर उभा आहे स्पर्धक पराग बदिरके. विषय मांडतोय बंडखोर शिष्य संत परिसा भागवत. मुळात माणसाच्या अंतर्मनामध्ये होणारा जो परिवर्तनाचा प्रवास आहे तो परिवर्तनाचा प्रवास हा टप्प्याटप्प्यांनी होत असतो. नरहरी सोनार हे कट्टर शैव पंथातले, ते वैष्णव झाले आणि कर्मठपणा जो आहे तो गळून पडला. अर्थातच कट्टरता ते सहिष्णू हा घडणारा जो प्रवास आहे ना तो प्रवास म्हणजे निश्चितपणे बंडखोरी आहेच, परंतु स्वतःच्या अंतर्मनामधील सीमांना ओलांडून परिसा भागवतांनी जे परिवर्तन घडवलं ते परिवर्तन मला फक्त आणि फक्त बंडखोरी वाटत नाही, तर तो मला आत्मद्रोह वाटतो. तो आत्मद्रोहही आपण लक्षात घेतला पाहिजे. श्री सकल संत गाथेमध्ये नामदेव महाराज आणि परिसा भागवत यांचा एक संवाद दिलेला आहे. त्यामध्ये कर्मठ परिसा भागवत असे म्हणतात की परिसा म्हणे नामय असी तुझे पूर्वज माझे पायापाशी, जरी तू हरिदास झालासी तरी याची हरती. म्हणजे एका बाजूला अशा प्रकारे ते त्यांना नामदेवांना हिणवतात, तर नामदेव काय म्हणतात की परसोबास म्हणे नामा, परसोबास म्हणे नामा चरणातीर्थ द्यावे आम्हा, तुमचे चरणीचा महिमा माझ्या पूर्वजे आतुडला. अर्थात त्यांनी नामदेवांनी घेतलेली ही जी समतावादी भूमिका आहे ना, ही समतावादी भूमिका परसोबांमधला अहंकार दूर करण्यासाठी नव्हती, तर खऱ्या अर्थानं त्यांचं काउन्सिलिंग करून त्यांच्यामधली भक्ती पुढे आणणारी होती. आणि ही जी भक्ती आहे ती भक्ती आणि बंडखोरी ही फक्त आणि फक्त काही क्षणांचा उद्रेक असूच शकत नाही, ती असते एखाद्या क्रांतीसारखी आणि त्याचबरोबर उत्क्रांतीसारखी. मला वाटतं बंडखोर शिष्य परिसा भागवतांनी त्यांच्या आचरणाच्या आणि त्याचबरोबर त्यांच्या ह्या सगळ्या बंडखोरी जी केली त्याची मुळं ही मला या उत्क्रांतीची मुळं ह्या संवादामध्ये दडलेली आहेत. आम्ही आजही आमच्या इथली जातीभेदाची आणि वर्णभेदाची जी बंधनं आहेत ती बंधनं तोडू शकलो नाही, परंतु त्या काळामध्ये स्वतःमधला वर्णाभिमान बाजूला ठेवून नामदेवांचं जे श्रेष्ठत्व आहे ते स्वीकारण्याचं काम परिसा भागवत करतात. आणि त्यावेळेला समाजामधला गुरु तो सकळासी ब्राह्मण, अर्थात जो ब्राह्मण आहे तोच गुरु होऊ शकतो या संकेताचा भंग करण्याचं काम करतात आणि जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये उभारलेलं त्यांचं जे बंड आहे ना ते बंड आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. अगदी त्याचबरोबर ब्रह्मज्ञानी या गोष्टीकडे अर्थसंकोचाच्या भूमिकेतून पाहणारे परसोबा एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अर्थविस्ताराच्या भूमिकेतून नामदेव महाराज पाहतात. परंतु स्वतःची जी अर्थसंकोचाची भूमिका आहे ती संकुचित आहे, त्या संकुचित भूमिकेच्या विरोधामध्ये बंड पुकारण्याचं काम परसोबा करतात आणि लिहायला लागतात, ज्ञानी ज्ञानदेव ध्यानी नामदेव भक्ती चांगदेव पंढरपूर, ज्ञानी ज्ञानदेव भक्ती चांगदेव पंढरपूर हे तीनही मूर्ती एकची असती. मला वाटतं अशा प्रकारे स्वतःची ही जी एक संकुचित भूमिका आहे तिच्या विरोधातला बंड तुम्हा आम्हा प्रत्येकाला पुकारता आला पाहिजे. ज्यावेळेस त्यांचं आचरण हे पूर्णपणे कर्मठ होतं त्यावेळेस त्या कर्मठ आचरणाची नैतिक चिकित्सा करण्याचं काम त्यांची पत्नी, त्यांच्या पत्नीनं, त्यांच्या पत्नीनं केलं होतं. मग त्यावेळेला त्यांनी त्यांच्यामध्ये असलेला जो अहंकार आहे ना, त्या अहंकाराला बाजूला केलं नाही, तर त्यांच्यामध्ये असलेली मानवतावादी, समाजवादी आणि अगदीच त्याचबरोबर निस्सीम भक्तीची जी सुप्त गुण आहेत ती सुप्त गुण उभारण्याचं काम केलं, त्यांना प्रवृत्त केलं आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींना निस्सीमपणे स्वीकारण्याचं काम परिसा भागवत करतात. आणि ज्यावेळेस त्या पंढरपुराच्या वारीमध्ये चालायला सुरुवात करताना ज्या रुक्मिणीचे भक्त होतात ना, त्यावेळेस त्या पंढरपूरच्या वाळवंटामध्ये फक्त आणि फक्त स्त्री पुरुष तुलनेच्या विरोधामध्ये ते बंड करत नाहीत, तर स्त्री पुरुष समानतेचं खऱ्या अर्थानं तत्वज्ञान भक्तीच्या मार्गानं पेरण्याचं काम याच परिसा भागवतांनी केलं होतं. ही गोष्ट आपण नाकारू शकत नाही. त्यांची जी बंडखोरी आहे ती बंडखोरी ब्राह्मण्याची चिकित्सा करणारी आहे, पण त्याचबरोबर ती मला आचरणाधिष्ठ सुद्धा वाटते. आणि अशाच प्रकारची बंडखोरी आणि भूमिका ज्ञानोबा, तुकोबा, एकनाथ आणि बहिणाबाईमध्ये आपल्याला प्रत्येकाला पाहायला मिळते. मग नक्की चुकलं काय आणि नक्की आमचं दुर्दैव काय, तर फक्त एवढंच की परदेशामध्ये असलेला मार्क्सनं केलेला जो वाद आहे, मार्क्सवाद, तो आम्हाला आणि त्याचा बंड हा आम्हाला अधिक प्रसिद्ध करावासा वाटतो. परंतु आमच्याच प्रांतामधली परसोबांची जी भूमिका आहे आणि त्यांचा जो बंड आहे तो आमच्याकडे प्रसिद्ध होत नाही. तो करण्याचा प्रयत्न रिंगणच्या माध्यमातून केला जातोय, तो आपण प्रत्येकजण करू इतकाच आशावाद व्यक्त करतो. आणि शेवटी काय, परिसा भागवतांसारखं आपल्याला बंडखोर शिष्य झाल्यानंतर आपल्या गुरुच्या चरणामध्ये त्या भगवंताचं रूप पाहता आलं पाहिजे. म्हणून परसोबांच्या शब्दामध्ये फक्त इतकंच, परिसा म्हणे नाम्या मी तुझं देखिले, परिसा म्हणे नाम्या मी तुझं देखिले, प्रत्यक्ष विठ्ठल ऐसे जाण, प्रत्यक्ष विठ्ठल ऐसे जाण. रामकृष्ण हरी.